आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे मार्गदर्शक पंजाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार परिषद, प्रमुख कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक व येणाऱ्या ऊस आंदोलनाची दिशा आणि पुढाऱ्यांनी राजकारण्यांनी केलेली शेतकऱ्याची दशा या संदर्भात बैठक झाली. याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की जाणाऱ्या ऊसाला बळीराजा शेतकरी संघटनेची 4000 रुपयाची मागणी आहे व राहिलेल्या मागच्या वर्षीच्या ऊसाचे बिलाचे 500 रुपये आणि जाणाऱ्या ऊसाचे 4000 रुपये जर महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री आणि साखर कारखानदारांनी नाही दिले तर येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये ऊस गाळप जो जो कारखाना करेल त्या कारखान्याला ऊसाचं एकही कांड जाऊन न देण्याचा निर्धार या ठिकाणी बळीराजा शेतकरी संघटना, बळीराजा महिला संघटना, बळीराजा विद्यार्थी संघटना, बळीराजा वाहतूक संघटना व सर्व कामगार संघटना व सर्व पदाधिकाऱ्यांनी, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव असतील, विश्वासराव जाधव असतील, थोरात साहेब असतील व आमच्या कोळी साहेब असतील, सर्वच पदाधिकाऱ्यांची नावं या ठिकाणी वेळेअभावी घेत नाही, पण पत्रकारांच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना इशारा देतो, तुमच्या मंत्रिमंडळातील एकही मंत्री ह्या 15 ते 20 दिवसामध्ये जिथं जिथं जातील तिथं तिथं बळीराजा शेतकरी संघटना काळे झेंडे दाखवणार व ऊसाचा दर, सोयाबीनचा दर आणि दुधाचा दर जाहीर केल्याशिवाय मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरून देणार नाही.
आज कराड तालुक्यातील कारवे या गावी बळीराजा शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित केलेला होता. या मेळाव्यामध्ये बळीराजा शेतकरी संघटनेच्या नवीन पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या. यामध्ये विश्वास जाधव याची पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून निवड केली. त्याचबरोबर या गावचे सुपुत्र आनंदराव थोरात यांची कराड तालुका अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. की येणाऱ्या काळात सर्व साखर कारखान्यांनी गेल्या वर्षी गाळप झालेल्या ऊसाचा दुसरा हप्ता प्रतिटन 500 रुपये दीपावली पूर्वी ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावा, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटना येणाऱ्या काळात साखर कारखाने सुरू होऊन देणार नाही आणि कारखान्याच्या पुढे तीव्र आंदोलन करू याची नोंद सर्व कारखाने घ्यावी असं मी आपल्याला या माध्यमातून आवाहन करतो.
म्हणून येणाऱ्या 15 दिवसामध्ये दिवाळीच्या अगोदरच लवकरात लवकर ऊसाचं 500 रुपये दुसरं बिल मिळालं पाहिजे. जर नाही मिळालं तर आम्ही साखर आयुक्तालय कार्यालयामध्ये साखर आयुक्तांना घेराव घालणार, एवढं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.